हिंदू धर्माला पौराणिक कथा आणि रहस्याचे भांडार म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण हिंदू धर्माशी संबंधित अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा अजूनही उलगडा झालेला नाही. त्यावर आजही संशोधन सुरू आहे. याशिवाय लोकांमध्ये अनेक प्रकारचे समज, गैरसमज आहेत. असाच एक विषय म्हणजे हिंदू धर्मातील देवी देवतांची संख्या. हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवी देवता असल्याचं सांगितलं जातं. यामागचं कारण असं की लोक कोटी या शब्दाचा शाब्दिक अर्थ घेतात. मात्र खरंच तेहतीस कोटी देवता आहेत का? चला जाणून घेऊया. तर शास्त्रात तेहतीस कोटी नसून तेहतीस कोटी देवतांचा उल्लेख आहे. कोटी या शब्दाचा अर्थ म्हणजे हिंदूंचे तेहतीस प्रकारचे देव आहेत. कोटी हा शब्दच बोलचालीच्या भाषेत याचा अर्थ करोड असा बदलून जातो. त्यामुळे एकूण तेहतीस कोटी देवता अशी समजूत रूढ झाली आहे. पण हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवता आहेत की तेहतीस प्रकारचे देवता, या मुद्द्यावर बऱ्याच जणांचे मतभेद आहेत. या विषयावर अनेक अभ्यासक आणि तज्ज्ञांनी मतं व्यक्त केली असली तरी अजूनही लोकांमध्ये या विषयाबद्दल संभ्रम आहे. वास्तविक ह्या गोंधळामागचे कारण म्हणजे कोटी या शब्दाचा अर्थ समजण्यात लोक चुका करतात. तेहतीस कोटी देवतांमध्ये आठ वासू, अकरा रुद्र, बारा आदित्य, इंद्र आणि प्रजापती यांचा समावेश आहे. वास्तविक हे तेहतीस कोटी नसून तेहतीस प्रकारचे देव असा आहे. पण कोटी या शब्दाचा अर्थ आपण आपल्या भाषेत लाख याच्याशी घेतो. पण तुम्हाला काय वाटते की खरंच तेहतीस कोटी देव असतील का? तर नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.